वयाचा हा टप्पा आहे की जिथे मला फक्त बापाचीच भूमिका मिळू शकतात, जिथे कावळ्या पोराची भूमिका म्हटलं तरी कोणी ते देणार नाही मला. पण प्रत्येक रोलमध्ये वेगवेगळ्या शेड्स असतात, तशीच वेगळी शेड याच्यातही आहे. आणि याच्यामधलं जे बाप मुलाचं नातं आहे ते टॉम अँड जेरीसारखं आहे. एकमेकांना खोड्या काढत काढत एकमेकांना काय म्हणतो आपण, कॉम्प्लिमेंट करत करत पुढं जाणारं ते नातं आहे. आणि वयाचा असा टप्पा आहे की ज्याच्यामध्ये मूल वाया जाऊ शकतं असं जिथे बापाला वाटतं तिथे त्या बापाने त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे. आणि त्याचा राग आहे मुलाला भयंकर की माझं स्वतःचा बाप, जे ट्रेलरमध्ये आपण बघितलं असेल तर, की कुठला बाप आपल्या मुलाला टाकतो का सुधारगृहामध्ये, तर याला असं वाटतं की या पोरांनी वाया जाऊ नये आणि म्हणून त्यांनी त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे. एका ताणलेल्या नात्याचा पासूनचा तो प्रवासाची सुरुवात आहे. तो प्रवास संपता संपता ते नातं अगदी छान पद्धतीने बदललं जातं, असा तो प्रवास आहे.
बाप केले पण खूप यंग बाप केले, 40त बाप वाटतं असं.
हा, म्हणजे ते दाढी मिशा काढल्यामुळे आमच्या दिग्दर्शकांचा आग्रह होता तो की अरे ते दाढी मिशा नको ठेवू, प्रत्येक फिल्ममध्ये ती दाढी मिशा दाढी मिशा आहेतच, वाढलेले केस, आपण ह्यावेळेला जरा नीटनेटका साफसुथरा शर्ट इन केलेला असा बाप ठेवू, नाही तर ते काय पायजमा कोपरी आपली आयुष्यभराची आहेच आहे ना.
काय कशी केमिस्ट्री म्हणजे बाप लेकाची थोडीशी वेगळी प्रेक्षक.
चांगली आहे, टॉम अँड जेरी सारखी आहे थोडक्यात. मग कधी तो खोड्या करतो, कधी हा खोड्या करतो, कधी तो उत्तर देतोय, कधी हा उत्तर देतो आहे त्याला, अशी ती केमिस्ट्री आहे.
तसंच आजकाल जनरेशनमध्ये की मुलगा बापाला मिठी मारू शकत नाही, हे तथ्य आहे. तर पिक्चर बघितलं काय असं मेसेज जाईल किंवा
नाही नाही, मारतात की. मग मी ज्या पिढीचं आहे ती माझी पिढी ओ बाबावाली पिढी होती की वडिलांना आओ जाओवाली. आत्ताची पिढी जी बघतोय मी ती ती ए बाबावाली पिढी आहे ती सगळी. आणि त्यांना बऱ्यापैकी गोष्टी त्या, मला असं वाटतं आत्ताच्या पिढीमधली जर मुलं बघितलीस तू 10वीच्या आतली, तर त्यांच्यामध्ये आणि वडिलांच्यामध्ये काही फार बॅरियर्स नाहीत. अरे ते त्या वाटेल त्या गोष्टी वडिलांबरोबर शेअर करू शकतात. त्यांचे फिजिकल प्रॉब्लेम असतील, मैत्रिणी असतील की किंवा ॲडोलसन्स एजमध्ये येणारे प्रॉब्लेम्स असतील, तर ह्या गोष्टी त्या आरामात पालकांशी बोलू शकतात, जे माझ्या पिढीत फारच अवघड होतं.
म्हणजे जे बाल सुधारगृहात जाणाऱ्यांसाठी काही मेसेज असेल का?
नाही, बालसुधारगृहात जाण्यासाठी मेसेज काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. सोशली मेसेज नाही येतो, पण नातं आपण आपल्या बाजूनी आपल्या नात्याला कसं सामोरं जातो त्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. जर तुम्हाला त्या नात्याबद्दल डेप्थ असेल, ज्या तुम्हाला जाणीव असेल, तर प्रसंगी चार शिव्या खाऊन सुद्धा ते नातं चांगलं राहावं यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि तसे प्रयत्न करावेत असं मला वाटतं.
अच्छा, 20 तारखेला प्रेक्षकांनी काय काय हवी कसं?
काय सांगणार, 20 तारखेला चित्रपट सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतो आहे. पटकन जावा, 4-4 तिकीटं काढा. बुक माय शोवरती पण आहे किंवा डायरेक्ट जाऊन किंवा डायरेक्ट जाऊन जरी तिकीटं काढली तरी चालेल. 4-4 जणांनी जाऊन बघून या चित्रपट, निराशा नक्की होणार नाही.
प्रोड्युसरने अपील केलं नाही आवडलं तर पैसे रिटर्न.
हा, मग ते आता ते काय श्रीमंत आहेत ते, त्यामुळे तसं होणार नाही. पण ते पिक्चर आवडेल तुम्हाला सगळ्यांना, पिक्चर 100% आवडेल ते.
धन्यवाद. जर्नी आहे ट्रिपची, कशी होईल चालू ते थोडं सांगा.
ॲक्च्युली रोड मूवी पहिल्यांदा मराठी सिनेमात येतो असं मला वाटतं. आणि रोडवर एवढं एंटरटेनमेंट, म्हणजे जेव्हा आपण ट्रिपला निघतो तेव्हा खरं तर एक वेगळी एनर्जी घेऊन निघतो. तर हे जे दोन कॅरेक्टर्स आहेत, माझं जे कॅरेक्टर आहे सदानंद पाटील उर्फ टिकल्या, असं त्याचा बाप त्याला टिकल्या असं नावाने हाक मारत असतो, आणि प्लस त्याचे बाबा भाऊसाहेब पाटील, हे दोघं जर्नीला निघालेले आहेत. पण त्यांच्यामध्ये अजिबातच चांगलं रिलेशन नाही आहे त्यांचं. ते दोघंही एकमेकांना साधारण उरावर बसलेले आहेत एकमेकांच्या, आणि ते एकमेकांना बघून घेत नाहीत, कारण त्याच्याच बापाने त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे. आणि अशी जर्नी जेव्हा सुरू होते आणि त्या सुरू जर्नीमध्ये लोकांना हसायला येईल, ते जाम सिरियस आहेत त्यांच्या कॅरेक्टर बाबतीत, आणि ते फारच हाडतोड करत असतात एकमेकांना, आणि त्याची कदाचित मजा येईल. टॉम अँड जेरी आहेत इन शॉर्ट एकमेकांना आणि ती जर्नी जी आहे ना, ती मला असं वाटतं की लोकांना बघायला मजा काय येईल, कारण वेगळं काम पण आहे, म्हणजे त्याच त्याच प्रकारची कामं नाही आहेत. वेगळ्या प्रकारचा अप्रोच माझ्या कॅरेक्टरला आहे, शशांक सरांच्या कॅरेक्टर लुक वेगळे आहेत. माझं पूर्ण मी केस काढलेले आहेत किंवा शशांक सरांनी दाढी मिशी सगळं काढलेली आहे. सो त्याच्यामुळे लोकांना तेही फ्रेशनेस एक मिळेल. आणि अभिनयात पण आम्ही प्रयत्न केला की वेगळं करायचा. सो लोकं जेव्हा सिनेमामध्ये येतील तेव्हा नक्की एक छान जर्नी त्यांना अनुभवायला मिळेल.
यापूर्वी सरांचा बाप लेक पिक्चर आला होता, त्यात इमोशनल जर्नी होती, ते तसंच खटकळ थटके फसणारे.
बाप लेक आणि ह्याचं खरं तर मला असं वाटतं की फार वेगळी फिल्म आहे ही, कारण ज्या प्रकारे रिलेशन त्यांचं होतं तसं अजिबातच ह्यांच्यात नाही आहे. यात जसं मी म्हणालो की ह्याच्याच बापाने याला सुधारगृहात टाकलेला आहे. सो ह्यांचा राग हा एक्स्ट्रीम लेवलचा आहे, आणि एकमेकांना न बघून घेणं, एकमेकांना रिस्पेक्ट न देणं, एकमेकांना अपमानास्पद बोलणं जेवढं जास्त होऊ शकेल तेवढं, आणि ते करण्याचा हा ह्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात मला असं वाटतं त्याच्याही पलीकडे जाऊन ह्याच्यात एक वेगळी रोड मूवी आम्ही, म्हणजे मराठीत अशी रोड मूवी कधीच झालेली नाही, जर्नीची फिल्म कधी झाली नाही, बाप आणि मुलाच्या जर्नीची फिल्म आहे. आणि बाप आणि मुलाबरोबर एक व्लॉगर पण जॉईन होते, आणि तिची पण एक मजा, ती ह्यांना प्रयत्न करते की जवळ आणण्याचा, पण तिचाही अपमान लोक करतात. सो ते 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 म्हणजे त्या त्या जॉनरच्या फिल्मपेक्षा हा जॉनर खूप वेगळा आहे, आणि एंटरटेनमेंट पद्धतीने एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे याच्यात एक फार छान लाईन आहे बापाबद्दल की आभाळासारखा आपला बाप, त्याला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही, कारण बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही. सो अशी छान लाईनवर एक छान मेसेज देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मोस्ट ऑफ पिक्चर ते आईच्या इमोशनल भावना असतात, हा वडिलांची इमोशनल भावना केली आहे.
नाही, हा आई बरोबर खूप क्लोज आहे आणि आईबरोबर त्याचं एक वेगळं नातं आहे. पण आई त्याला थांबवू नाही शकली बापाला की सुधारगृहात टाकू नको, कारण ह्याचे कांडच एवढे मोठे आहेत, ह्याने कांडच एवढे करून ठेवलेले आहेत मोठे मोठे की त्यांना ते करावंच लागतं. आणि ह्याच्यामध्ये आई फसलेली आहे आणि ती कशी फसलेली आहे, काय फसलेली आहे ते तुम्हाला सिनेमामध्ये जर्नीमध्ये दिसेल. पण बापाशी जनरली जसं म्हणतो ना की बापाला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही, बापाला आपण कधीच जवळ घेत नाही, बापाला एक आदरयुक्त भीती असते बरं, कारण एक डिस्टन्स असतो आपल्यामध्ये की नाही आपण हे करू शकत नाही बापाबरोबर, म्हणजे आपण खांद्यावर कधी हात नाही लावू शकत, म्हणजे मी तरी कधी लावलं नाही अजून बापाला, म्हणजे ते आपण नाही करू शकत. तर ते त्याच्याबद्दल भाष्य करणारी, त्या रिलेशनला पुढे अजून पुढे घेऊन जाणारी ही फिल्म आहे.
प्रोड्युसर म्हणले चित्रासाठी लग्न पोस्टपोन करावं लागलं.
हा, लग्न पोस्टपोन करावं लागलं. खरं तर माझा लुक जो होता, आम्ही नरेशन ॲक्च्युली क्षितिजा आणि मी एकत्र घेतलं, माझ्या बायकोने आणि मी. तर नरेशन झाल्यानंतर खूप आवडली फिल्म आणि नंतर मग सरांनी लुक दाखवला. तर जेव्हा लुक दाखवला तेव्हा माझ्याकडे क्षितिजाचा लुक होता की 3 महिन्यांनी तर आपलं लग्न आहे, तर ह्या केसांमध्ये कसं काय आपण लग्न करायचं. पण मग आमचं डिस्कशन झालं की फिल्म चांगली आहे, आपण ती करूया, आपण थोडं लग्न पोस्टपोन करूया. मग आम्ही ते लग्न थोडंसं पोस्टपोन केलं एक 6 महिने आणि त्या दरम्यान माझे केस पण वाढले, फिल्म पण झाली आणि सगळंच झालं, म्हणजे छान लग्न पण झालं. सो त्याच्यामुळे आणि 2024मध्येच लग्न झालं आणि 2024मध्येच हा सिनेमा येतोय. सो आयुष्याचा पण एक लग्नामुळे श्री गणेश आता झालेलाच आहे, पण त्याच्याही पलीकडे जाऊन वेगळ्या प्रकारच्या कामाचा पण श्री गणेश या सिनेमाने होईल.
प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्की एवढंच सांगेन की खूप मेहनतीने मनापासून फिल्म केलेली आहे. तुम्ही थिएटरमध्ये जा, फॅमिलीसोबत जा, तुमच्या जवळच्या माणसांना घेऊन जा, फॅमिलीला घेऊन जा. फिल्म संपल्यानंतर तुम्हाला त्यांना नक्की मिठी मारावीशी वाटेल याची गॅरंटी देतो. कारण आजकाल संवाद संपत चाललेला आहे, प्रेम संपत चाललेलं आहे. एखाद्याला सॉरी म्हणायचं असेल तर आपण ते म्हणत नाही. एखाद्याचा राग आपण डोक्यात ठेवतो की ह्याने माझ्यावर असं केलं मग मी आता दाखवतो त्याला वगैरे, असं काही डोक्यात ठेवू नका. तो माणूस म्हणून, तो व्यक्ती म्हणून किती महत्त्वाचा आहे हे सांगणारी ही फिल्म आहे. येस.
I think vlogger ह्या भूमिकेशी आजकाल बरेच लोक रिलेट करू शकतात, कारण आपण सगळ्यांनीच थोडं कुठे ना कुठे व्लॉगिंग, ब्लॉगिंग काही ना काही ट्राय केलं आहे. सो या भूमिकेला तुम्ही सगळेच रिलेट कराल. आणि दीपाली वेंगुर्लेकर या कॅरेक्टरचं नाव आहे आणि ती खूप हॅपी गो लकी आहे. तिचा एक पास्ट होता ज्यातून ती बाहेर आली आणि आता ती आयुष्य जगतीये, दिलखुलासपणे जगतीये. सो I think काही लोकं तिथे पोहोचली आहेत आणि काही त्या प्रोसेसमध्ये आहेत. सो I think तुम्ही सगळेच रिलेट करू शकता आणि खूप सुंदर भूमिका लिहिली आहे संजय सरांनी, मिलिंद सरांनी. सो बघण्यासारखी आहे आणि विचार करण्यासारखी पण आहे.
संजय नारकर संग आपण कसं दाखवले ट्युनिंग?
खूप छान. ॲक्च्युली मला असं वाटतं की संजय नार्वेकरांचं जे रिअल कॅरेक्टर आहे ते जे इथे दाखवलं तसंच आहे. ते खूप फनी आहे, ते खूप स्ट्रॉंग ऑरावाले पर्सन आहेत आणि ट्युनिंग जे आहे, जे एका वडील आणि मुलीचं असतं, थोडं नोकझोकवालं पण खूप प्रेम, तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना असं असतं, ते तसं वालं ट्युनिंग आहे आणि ते खूप सुंदर दिसून आलं या सिनेमामध्ये. मी स्वतःला खूप लकी मानते की ते जे अगबाई अरेच्चावाले संजय नार्वेकर होते त्यांच्यासोबत मी आता काम करते. सो that was something जे स्वप्न मी पाहिलंही नव्हतं ते पूर्ण होत आहे. <laughs>
हे बाप लेकामध्ये तुम्ही एंट्री मारता, काय फरक पडतो एंडला? प्रेक्षकांना काय सरप्राईज भेटेल का?
ऑफकोर्स सरप्राईज तर भेटेल. हा जो ट्रेलर आपण रिलीज केला आहे तो हार्डली 20% आहे सिनेमाच्या, बाकी सगळं गुलदस्त्यामध्ये आहे. तर यामध्ये मला असं वाटतं की वाईट वाटत असेल किंवा दुःख होत असेल तर आपल्याला ओरडून सांगावं लागतं, रडून की अरे मला दुःख होतं आहे, मला हे होतं आहे. पण जे खुश असतात ना त्यांना सांगावं नाही लागत, त्यांना फक्त असावं असतं. आणि तशी ही भूमिका फक्त आहे, ती फक्त येते, ती आहे, ती या वृक्षपणामध्ये थोडीशी हिरवळ आणते आणि त्याचा फरक तर पडणारच आहे. तो कसा, किती, कुठे, कुठपर्यंत ते तुम्हाला सिनेमात बघावं लागेल.
रोड ट्रिप जर्नी कुठल्या भागात झाली काही?
रोड ट्रिप जर्नी जी आहे ती पुण्यापासून सुरू झाली, मग गगनबावडा घाट आणि मग हे सगळं करत करत आम्ही कोकणापर्यंत आलो, रत्नागिरी, चिपळूण हे सगळं आम्ही करत करत पूर्ण खूप मोठा हा रोड ट्रिप आम्ही केला आहे.
टुरिझम पण त्यात कव्हर होतात.
हो हो हो, अगदी हे टुरिझम प्लस सिनेमा सगळं चालू होतं.
ओके, प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी नक्की प्रेक्षक टू प्रेक्षक अपील करेल की हा सिनेमा प्रेक्षकांसाठी बनवलेला सिनेमा आहे. यामध्ये कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू मला खूप कमी दिसला जेव्हा मी प्रिव्ह्यू पाहिला. नात्यांमधला सिनेमा आहे, एंटरटेनमेंट आहे, ड्रामा आहे. ह्याच त्या गोष्टी ज्या आपण मराठी सिनेमा इंडस्ट्रीकडून मागत होतो त्याच गोष्टी आपल्याला ही इंडस्ट्री आता देते आहे. सो आपण त्यांना थोडासा सपोर्ट करावा आणि मराठी सिनेमा आपल्यासाठी आहे तो, काय म्हणतात, आपण जे मागतो ते आपल्याला डिलिव्हर करायचा प्रयत्न करतात. जेव्हा ते डिलिव्हर करतात घेणं हे आपलं काम आहे. सो प्लीज खूप खुल्या मनाने या सिनेमाला स्वतःचं बनवून घ्या.
Thank you.
काय सांगशील श्री गणेश चित्रपटाबद्दल?
चित्रपटाबद्दल जर विचारलंस तर फॅमिली फिल्म आहे, हे तर ऐकलंच असेल तुम्ही. पण आत्ताच्या टाईमला आपण प्रॅक्टिकल फार झालो आहे. इमोशन साईड आपला कुठेतरी कमी झाला आहे, स्पेशली आताच्या नवीन मुलांमध्ये. आणि आपण पण लहान होतो तर आपल्याला असं आईबाबांबद्दल वाटायचं की यार आपल्याला ओरडतच राहतात किंवा काही, पण ते आपल्यासाठी का ओरडतात ते आपल्याला आत्ता कळतंय. तर या फिल्ममध्ये ती जर्नी दाखवली आहे मुलाची आणि बापाची जी स्टोरी आहे, त्यांच्यामध्ये कसं जुगलबंदी आहे, खटके उडतात आणि मग काय होतं पुढे, मेघा येते त्यांच्या आयुष्यात आणि मग कसं ते इव्हॉल्व्ह होतं, त्याबद्दल आहे चित्रपट. आणि तुम्हाला एंटरटेनमेंट, कॉमेडी, इमोशन्स सगळ्याची राईड मिळणार आहे या पिक्चरमध्ये.
तुझ्या फिलिंग्स कशा होत्या या चित्रपटात?
मी या चित्रपटामध्ये खरं तर गाणं केलं आहे एक.
आली मधुबाला नावाचं आणि धमाल गाणं आहे ते. त्यांच्या राईडमध्ये धमाल एक तडका लागला आहे त्या गाण्याने आणि ऑडियन्सला हे गाणं खूप आवडतं आहे. आणि माझा एक्सपिरियन्स बोलले तर मी या चित्रपटाचा भाग ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण इतके दिग्गज कलाकार आहेत सगळे आणि माझं फर्स्ट टाईम आहे, माझं डेब्यू गाणं आहे. आणि मला बरेच कमेंट्स असे आले की डेब्यू गाणं असावं तर मधुबालासारखं, तर यापेक्षा मोठी कमेंट माझ्यासाठी नाही आहे आणि खूप छान वाटलं हे गाणं करायला.
कसं वाटलं पण मधुबाला करताना काय काय चेंजेस करावे लागले मधुबाला करताना तुम्हाला?
खरं तर आधी कोणतरी वेगळं करत होतं हे गाणं, आता मला नाव वगैरे माहिती नाही. आणि त्या टाईमला मी असिस्ट करत होती हे गाणं, राहुल ठोंबरेंना असिस्ट करत होती मी. आणि मिलिंद सरांनी 6 वर्षापूर्वी मला विचारलेलं, म्हणजे सांगितलेलं की आपण एक गाणं एकत्र नक्की करू, त्यांना माझा परफॉर्मन्स आवडायचा. तर मी बोलली हो, आणि आपण कसं विसरून जातो की ठीक आहे बोलून काही लोकं विसरून जातात, पण ते बोलतात ना मॅन ऑफ his words, त्यांनी लक्षात ठेवलं आणि त्यानंतर 6 वर्षानंतर मला विचारलं आणि केलं हे गाणं. मग मी ॲक्च्युली मी सरप्राईज्ड होते त्यावेळेस, कारण हे गाणं जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा माझं हेल्थ इश्यू होता, PCOSमुळे माझं वेट गेन झालेलं, थोडं कॉन्फिडन्स कुठेतरी लो होता, कारण आपण पडद्यासमोर दिसणार तर हल्ली ट्रोल पटकन करतात, काही करू नाही करू चांगलं वाईट तर थोडं असतं, म्हणजे टू साईड्स ऑफ कॉईन असं असतं. तर मग मला वाटलं की बापरे आता आपल्याला ट्रोल करणार की काय पहिल्याच गाण्याला, असं सगळं झालेलं. पण मिलिंद सर, राहुल सर, प्रथमेश त्यांनी इतकं सपोर्ट केला की तू धमाल नाचतेस, एक्सप्रेशन देतेस, कोणाचं वेटवर लक्ष काही जाणार नाही तुझ्या. आणि तसंच झालं. आणि मला हे अनएक्सपेक्टेड, मला तेव्हा वाटलं माझं बोलतं मन राखायला बोलतायत हे सगळं, आणि ठीक आहे ठीक आहे करूया आपण सगळं, पण ॲक्च्युली तसंच झालं. ऑडियन्सनी खूप पॉझिटिव्ह घेतलं आणि गाण्याचं सेटवर आम्ही गेलो तर इतकं, कारण डान्सर्स आमचा ग्रुप वगैरे होता की एक आपल्यातली मुलगी पुढे जाऊन जर डान्स करते तर सेटवर जी पॉझिटिव्हिटी होती ना ती वेगळीच होती, की तो पॉझिटिव्ह पुश होता माझ्यासाठी आणि छान वाटलं. गाणं तर पटापट पटापट शूट केलं, कारण की एका दिवसात शूट झालंय.
किती दिवसात शूटिंग झालं मधुबाला? किती रिटेक करावे लागले तुला?
खरं सांगू तर <laughs> फार नाही, कारण की मी कोरिओग्राफर असल्यामुळे मला डान्सिंगची आवड पहिल्यापासून आहे आणि ते गाणं लिपसिंग किंवा कशामध्ये काय चूक व्हायची नाही, कारण मला रेडी करायला लागायचं समोरच्याला, तेव्हा मी स्वतः ऑलरेडी रेडी असायची. आणि मला वाटतं एक तुम्हाला एक किस्सा सांगते, एक शॉट होता ज्यामध्ये मी असं काकडी कापते, त्यामध्ये ना मला माहीत नव्हतं, आम्ही वन शॉट अरेंज केला आणि तो लाँग होता जरा, तर आम्ही हां आधी मला डान्स सांगितला, असं असं स्टेप आहेत, ओके ओके एकदा सांगितलं मी आता करणार. आणि अचानक माझ्या हातामध्ये राहुल सरांनी काकडी आणि सुरी दिली आणि मला सांगितलं हे तुला गाण्यामध्ये कापायचं आहे बीटवर आणि स्लाईज हव्यामध्ये. आणि मी असं बोलले की म्हणजे माझं असं होतं रिॲक्शन की आ, पण ठीक आहे, ओके ओके रिॲक्शन होतं. आता हे कसं करणार मलाही माहीत नव्हतं. आणि टेक चालू झाला आणि मी हवेमध्ये ते काकडी स्लाईस केल्या, मलाही माहीत नाही मी कशा केल्या आणि पण केल्या. त्यांना जो टेक हवा होता तो मिळाला. आणि मिलिंद सर मला येऊन बोलले की लास्टची जी एक काकडी आहे ना ती जरा कॅमेऱ्यावर मारशील का? आणि मी अशी होती हो, मनात बोलली हे काय एक्सपेक्टेशन चालू आहे, पण खूप मी हो बोलली त्यावेळेस. आणि पण ते झालं आहे. तुम्ही जर तो टेक बघाल, तो गाणं बघाल तर तुम्हाला ते दिसेल की ते झालं आहे. आणि जसा तो टेक ओके झाला तर मिलिंद सर असे असे होते सगळे एकदम की आत्ता काय चुकतंय का, आत्ता काय चुकतंय का, किंवा काकडी हिच्या हाताला सुरा लागतोय की काय. आणि तेवढ्यात मध्ये जसं ओके झाला आणि तर मिलिंद सर बोलले ओके, आणि असं करून निघाले आणि जे खुश होते सगळे. तर असं धमाल मजेमध्ये गाणं शूट झालं छान.
प्रेक्षकांना काय अपील करशील?
प्रेक्षकांना मी हेच अपील करेन की प्लीज हा मूवी बघायला जा. रिझन सांगते, आपल्याकडे आता ना प्रॅक्टिकल साईड जसं मी सांगितलं कमी झालं आहे. आपल्याला वाटतं प्रॅक्टिकल असणं खूप चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, बट बॅलेन्स राखणं खूप इम्पॉर्टंट आहे इमोशनल आणि प्रॅक्टिकल राहण्याचा. तर आपली एक इमोशन साईड आपल्या पॅरेंट्सबद्दल किंवा पॅरेंट्सला आपल्याबद्दल काय वाटतं, नेहमी आपल्याला आपलीच साईड माहिती असते, समोरच्याची आपण विचार नाही करत, तर त्यामध्ये आपल्याला कळेल. आणि मला वाटतं तुम्ही फॅमिलीला घेऊन जा, आईबाबांना घेऊन जा. कधी कधी काय होतं, आईशी आपण एक्सप्रेस होतो, बाबांशी होत नाही, आपल्याला होताच येत नाही, नाही बाबा आपल्याशी होतात. पण त्या फिल्ममध्ये जर तुम्ही एकत्र बसून फिल्म बघितली ना तर तुम्हाला काही न बोलताना एकमेकाच्या मनातलं सगळं कळून जाईल. तुमचा सॉरीही पोहोचेल त्यांच्यापर्यंत आणि थँक्यूही पोहोचेल. तर नक्की नक्की जा हा फिल्म बघायला 20 डिसेंबरला.
चित्रपटाबद्दल मी सांगेल आता 20 तारखेला चित्रपट रिलीज होतोय, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघून घ्या म्हणून.
का तुम्हाला हा चित्रपट करावासा वाटला?
चित्रपट करण्याच्या मागे एक रिझन आहे, मला इथं इंडस्ट्रीमध्ये यायचंच होतं आणि मी ज्यावेळेस मिलिंदजी यांना भेटलो, मिलिंदजी आणि मिलिंदजी कवडे सर जे आमचे डायरेक्टर आहेत, त्यांची कथा आहे या चित्रपटाला. मी त्यांना भेटलो, त्यांच्याकडे छानशी स्टोरी होती जी आता श्री गणेशा नावाने आम्ही केली आहे. आणि त्याच्यामध्ये जे धमाल आहे, कॉमेडी आहे, संजय नार्वेकरांचा रोल आहे, शशांक शेंडे पण आहे त्याच्यामध्ये, प्रथमेशजी पण आहेत, मेघा शिंदे आहे, मानसी शिंदेने सॉन्ग केलं आहे. तर याच्यामध्ये कॉमेडी खूप आहे, ड्रामा आहे. तर मला ते जरा ते त्यांनी मला जस्ट स्क्रीन प्ले ऐकवला त्यावेळेस मला भारी वाटला. आणि यांचे आर्टिस्टचे पण नावं सांगितले, त्यांनी पूर्ण तयारच करून ठेवलं होतं ॲक्च्युली माझ्यासाठी, पॅकेज म्हणता येईल. सर हे आपण आर्टिस्ट यूज करतोय, हे लोकं घेतोय, तर आपण असं जाऊया, प्रथमेशचा असा लुक असेल, शशांक सरांचा असा लुक असेल, ते वेगळे पण होतं काहीतरी. तर म्हटलं करूया. आणि त्याच्यानंतर मग कार पण आम्ही ट्रॅव्हलसाठी कार लागत होती, सरांना मी कार दाखवली, ती कार माझीच रेड कार, माझी फेवरेट कार. तर मी म्हटलं सर ही कार चालेल का? म्हटले एक नंबर आहे. म्हटलं सर रेड कार पाहिजे ती, ड्रोनच्या याला छान दिसेल. म्हटलं ठीक आहे.
तुम्हाला थोडं थांबवते सर, तुम्ही म्हणालात की तुमची ती फेवरेट कार आहे, पण सरांना कार ड्राईव्ह करता येते.
हो.
मग कसं काय ते मॅनेज केलं? कारण मनावरती दगड वगैरे ठेवावं लागलं की कारचं माझ्या पुढे काय होणार?
ॲक्च्युली रिअलिटी असते. जर आपण एवढा मोठा चित्रपट करायला घेतला आहे, एवढं मोठं बजेट ठेवलं आहे त्याच्यासाठी, तर तेच एक मनावरती दगड ठेवूनच मी पुढे गेलो की सरांसाठी कार ड्राईव्ह येत नाही आहे. मला पण शॉकिंग होतं की सरांनी मिलिंद सरांना कॉल करून सांगितलं दुसऱ्या दिवशी की सर कार येत नाही. मला कॉल आला मिलिंदजींचा की सर शशांक सरांना कार येत नाही, पण आपल्याला त्यांना घ्यायचं आहे, तर आपली कार त्यांना देऊया. म्हटलं मग टिकलेच देऊया, जी कार आपण मूवीमध्ये यूज करतोय तर ती देऊया त्यांना. म्हटलं एक ड्रायव्हर देऊया, तो ड्रायव्हर शिकवल. तर ड्रायव्हर त्यांच्या घराच्या बाजूलाच होता, तर त्यांनी फर्स्ट डेलाच मला वाटतं काहीतरी 250 किलोमीटर कार चालवली शशांक यांनी. हो, आणि त्यांच्यासाठी पण ड्रीम होतं कार चालवणं. आणि त्याच्यासाठी अजून जसं प्रथमेशचं पण तुम्ही ऐकलं असेल कदाचित, त्यांनी या सिनेमासाठी 2, 3, 4 महिने काहीतरी लग्न पोस्टपोन करून पुढे गेले. सांगितलं का नाही मला माहीत नाही.
सांगितलं सांगितलं.
तर हे सगळ्यांनी त्याच्यात एफर्ट्स घेतले, त्याग पण केलेत. शशांकजींचा त्याग तुम्हाला समजलाच असेल, त्यांना गाडी चालवायचीच नव्हती, हा त्याग होता. आणि आता गाडी चालवली त्यांनी. जसं मेघा पण आहे, त्यांनी पण खूप छान काम केलंय.
प्रोड्युसरांचा रोल खूप महत्वाचा असतो चित्रपटामध्ये, तो तुम्ही केलाय.
राईट.
तुम्ही या चित्रपटाला खूप काही दिलं, या चित्रपटाने तुम्हाला काय दिलं?
हां, चित्रपटाने अजून काही दिले नाही. मी वाट बघतोय तो काय देतोय मला. ते देण्याचे सगळे राईट्स मी सांगेल की प्रेक्षकांकडे आहेत. आपलं जे महाराष्ट्राचं पब्लिक आहे तर त्यांच्या हातात आहे आता काय करायचं. कारण मी बघतोय, काल मी बघितलं तो आपला जो पुष्पा चालू आहे तो अजून पण थिएटरमध्ये आहे. तर मला त्याची भीती आता आहे की काय होऊ शकतं. आपले जे महाराष्ट्रीयन प्रेक्षक आहे, मराठी वर्ग आहे, ते कितपत सपोर्ट करतात श्री गणेशाला. कारण मी जे चित्रपट बनवला तो एक फॅमिली ड्रामा आहे, मी तसं सांगितलं तुम्हाला. एक बाप मुलाचं नातं, आईचं नातं, जे जिव्हाळ्याचे नाते असतात ते कसे दुरवलेत आणि ते कसे आपण एकत्र येऊ शकतो, याच्यातून तो संदेश गेलेला आहे. तर मी प्रेक्षकांना सांगेल की बुवा तुम्ही 20 डिसेंबरला जो चित्रपट रिलीज होतोय तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा आणि मला एक न्याय द्या, मी असे म्हणेल.
महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आपण लॉन्च करणार आहोत चित्रपट?
मॅम, महाराष्ट्रामध्ये ऑल थिएटर्सला आपण लॉन्च करतोय, कुठलेच थिएटर सोडले नाही. बट आता हातात आहे की थिएटर किती भेटतात. मी एकही थिएटर सोडलेलं नाही आहे, जवळजवळ 200 थिएटर मी घेतलेले आहेत. बट आता बघूया की थिएटर किती मिळतात आणि आपल्याला किती चांगला रिस्पॉन्स भेटतोय.
नागरिकांना काय अपील करा?
नागरिकांना हेच अपील आहे की तुम्ही पुष्पाला जसा रिस्पॉन्स दिला आहे तसा मला श्री गणेशाला पण रिस्पॉन्स पाहिजे. एक मराठी माणूस म्हणून एक मला पण उभं राहण्याचा चान्स पाहिजे इंडस्ट्रीमध्ये. मी तुमच्यासाठी अजून चांगले चांगले चित्रपट घेऊन येईल आणि त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला. चित्रपटगृहामध्ये जा, चित्रपट बघा, कमेंट करा, आम्हाला टॅग करा, सेल्फी काढा आणि सजेस्ट करा की तुम्हाला चित्रपट कसा वाटला, काय वाटला. चांगला वाटला नसेल तर ते पण सजेस्ट करा की सर असं असं होतं, असं असं व्हायला हवं होतं. मी नक्कीच नेक्स्ट चित्रपटामध्ये त्याचं हे करेल, त्यांचं सजेशनचं मान राखेल आणि करेल. आणि जर नाही आवडला चित्रपट, नाही आवडला, मला फक्त रिझन द्या का नाही आवडला. त्या चित्रपटात तुमच्या तिकिटाचे पैसे मी रिटर्न तुम्हाला फोनपेला करेल, एवढी पण शुअरिटी देतो. त्याच्यासाठी तुम्ही चित्रपट बघा आणि मला सजेशन द्या.
Thank you sir.
Thank you.